डोक्यावर हंडा, दिवसभर पाण्यासाठी वनवन. हे चित्र बघून तुम्हालाही वाटलं NASHIK च्या त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अतिदुर्गम भागातील हे चित्र तर नाही ना? तर थांबा, आम्ही तुम्हाला सांगतो ही भयानक पाण्यासाठी कसरत करणाऱ्या महिलांची वणवण आहे तरी कुठली. तर ही आहे NASHIK महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सव्वीस मधील बालाजी पार्क येथील. गेल्या पाच ते सात वर्षांपूर्वी बांधकाम व्यावसायिकांकडून आपल्या हक्काचं घर येथील नागरिकांनी लाखो रुपये मोजून विकत घेतलं. मात्र येथील नागरिकांना साध्या मूलभूत सुविधांपासून देखील वंचित राहावं लागत असल्याचे भीषण वास्तव हे समोर आलं आहे. दरम्यान येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी कशा प्रकारे भटकंती करावी लागते या सर्व संदर्भात त्यांनी आपली प्रतिक्रिया ATAL न्यूजकडे व्यक्त केली आहे.
मी माधुरी उमेश शिंदे. आम्ही पाच सहा वर्षापासून इथे राहतो आहे, पण गेले पाच सहा वर्षापासून पाण्याचं काहीच म्हणजे पाणी नाहीच आहे. पण जे येत होतं थोडंफार ते आठ दिवसापासून दर आठ दिवसाला पाणीच नाही येते आणि गेले तीन दिवस झाले पण पाण्याचं पाणीच नाही आहे. मग आम्ही याच्यावर काय करायचं ते तुम्ही सांगावे.
नमस्कार, मी कांचन विजय बिडवे, राहणार पा बालाजी गार्डन, स पाटील पार्क. गेल्या दोन वर्षापासून तर पाण्याचा प्रेशर खूपच कमी आहे. म्हणजे आम्हाला प्यायचं पाणी हांडा एक तास लागतो एक हांडा कळशी भरायला, आणि तीन दिवसापासून तर पाणीच नाही आहे आम्हाला. तर आम्ही पाणी आणायचं कुठून? लहान लहान मुलं घेऊन आम्ही उन्हातान्हात सोडून जायचं कुठं पाणी आणायला? अ, म्हणजे पाण्याची सोय नाही, इथं टँकर आला नाही दोन दिवसापासून. आणि आजही सकाळपासून पाणी जर सोडलं, पण इतकं बारीक पाणी का म्हणजे एक कळशी भरायला डायरेक्ट दोन तास लागत आहे. तर पाणी आणायचं तरी कुठून? आता आमची काय सोय आहे? असं स्वयंपाक पाणी कसं करायचं?
स्वयंपाक पाणी कसं करायचं?
बाहेरनं किती मागवून खाणार आहे आम्ही? किती दिवस पाणी पण विकत किती आणायचं? असा प्रश्न आहे. तर नगर जे कोणी असेल त्यांनी आम्हाला सोय करून द्यावी पाणी. कमी वेळ पाणी द्या, पण प्रेशरनी पाणी द्या.
स्टार्ट.
नमस्कार, मी भूमी सूर्यवंशी, राहणार बालाजी बा गार्डन, चुंचाळे शिवार, पाटील पार्क. आमच्या इथं गेले तीन चार दिवसापासून अजिबात पाणी नाही आहे आणि म्हणजे अजिबात नाही आहे आणि गेल्या दोन तीन वर्षापासून कमी प कमी प्रमाणात पाणी येतं आहे. आता आम्ही जातो आहे, सगळ्या बाया जातो आहे पाणी घ्यायला, पण आता नेमकं पाणी घ्यायला जायचं कुठं? घरात थेंबभर पाणी नाही. आमच्या घरात आता लहान लहान पोरं आहेत, त्यांना पाणी पाजायचं कुठं? आता र रोज वापरायला पाणी लागतं, धुणे भांड्याला लागतं, वॉशरूमला लागतं, बाथरूमला लागतं. लहान पोरं आहेत, त्यांना पाणी आणायचं कुठं? आता आम्ही म्हणजे जातो आहे सगळ्या बाया, पण पाणी आणायचं कुठून? इथं टँकर पण येत नाही, काहीच नाही आहे, पण पाणी आणायचं कुठून? आता तुम्हीच सांगा, पाणी आणायचं कुठून?
आम्ही इथं पाच वर्षापासून राहतोय. आम्ही भाडे करू. आम्ही कुठे कुठे पाणी घ्यायला जायचं? विकतचं पाणी आणायचं, ते प्यायचं. आता आम्हाला वर्ष झाला इथं पाणी येत नाही. कुठे कुठे पाणी वापरायचं आम्ही विकतचं?
नगरपालिकावाल्यांना एवढीच विनंती आहे की आम्हाला पाणी पाहिजे.
पाणी नसेल तर एक तर डायरेक्ट नळ कापून न्या,
खेडा पाणी पाणी नसेल तर डायरेक्ट नळ कनेक्शन कापून घ्या.
मी धनंजय पाटील. गेल्या चार वर्षापासून आम्ही बालाजी पार्कमध्ये राहतो. मध्यंतरी उन्हाळा लागला की दर आठ दिवसांनी प पाण्याचा प्रॉब्लेम येतो आम्हाला. चार चार दिवस नळांना थेंबही येत नाही. पहिले यायचं पण त्यात काहीतरी आमचं धकून जायचं, पण आता गेल्या आठ दिवसापासून पाण्याचा इतका प्रचंड प्रॉब्लेम आहे का आम्हाला थेंबभरसुद्धा पाणी येत नाही. आम्ही इकडून तिकडून हंडा भरून आमचं कसं तरी उदरनिर्वाह करतो आहे पाण्याने.
आता काय माग मागणी आहे तुमची मुख्य?
आमची मागणी एकच आहे, आमचा पाण्याचा प्रॉब्लेम महानगरपालिकेने लवकरात लवकर सॉल्व करावा, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने करू काय करायचं ते.
लवकरात लवकर सॉल्व्ह करा.
दरम्यान सह्याद्री शिवस्वराज्य संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप तांबे हे या सर्व प्रकाराबाबत आता आक्रमक झाले आहे. NASHIK महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ येथे नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान समस्या सोडवण्यात आल्या नसेल तर आंदोलनाचा इशारा देखील संदीप तांबे यांनी दिला आहे.
या प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये गेल्या चार पाच वर्षापासून विकासाच्या नावाखाली अनागोंदी कारभार झाले सगळे. कुठलीही व्यवस्था या ठिकाणी व्यवस्थित चालू नाही आहे. सगळे लोक पाच वर्षाच्या वरती कालावधी झाला या ठिकाणी राहतात. या महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, हे सगळं कामगार वस्तीचा आपला परिसर आहे. पाणी दर आठ दिवसाला बंद असतं. कधी लाईट जाती, कधी मेंटेनन्सच्या नावाखाली असतं, कधी पाईपलाईन तुटल्या जाती. आता स्मार्ट सिटीच्या नावाखाली तीन दिवसापासून काय खोदून ठेवलेलं आहे. तुम्ही स्मार्ट कामं करताय का बिघडवताय त्या शहराला तेच कळत नाही आहे. स्मार्ट सिटीच्या नावाखाली तुम्ही जर एक दिवसाचा शटडाऊन घेतलाय, तीन दिवस झाले पाणी नाही आहे, या नागरिकांनी पाणी आणायचं कुठून? आणि एवढी मोठी महानगरपालिका आहे, एवढा मोठा महाकुंभ आपल्याला या ठिकाणी बनवायचं आहे, त्याच्या खूप मोठ्या जाहिराती चालल्या आहे सध्या. परंतु जर तुम्ही इथं पंधरा वीस टँकरांची पर्यायी व्यवस्था उपलब्ध करू शकत नाही तीन दिवसामध्ये, तर तुम्ही कुठल्या प्रकारे NASHIK शहराला पुढे घेऊन जाणार आहे? पाण्याचं नियोजन नाही कुठल्याही प्रकारे. दर आठ दिवसाला शटडाऊन असतो, दर आठ दिवसाला त्या पंपिंग स्टेशनवरची लाईट जाते, दर आठ दिवसांनी त्या ठिकाणी मेंटेनन्सचं काम काढलं जातं, दर आठ दिवसाला इथे काहीतरी. इथल्या ज्या पाईपलाईन्स होत्या या फ्लश न करता नवीन लाईनी या या नागरिकांच्या नळांना जोडून दिल्या, त्यामुळं हे सगळ्या लाईनी चॉकअप होऊन गेल्या या ठिकाणी. हे टेक्निकली प्रॉब्लेम सांगितले जातात, पण हे सगळं कोण घडवतंय, चुकीच्या पद्धतीने कामं कोणी केले? आज हे नागरिक हे कुठं जातील? एक थेंबभर घरामध्ये पाणी नाही आहे, कुठून जातील? एक टँकर उपलब्ध करून घे दिलेलं नाही महापालिकेने येत्या तीन दिवसामध्ये. महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून झालेला आहे. नागरिक वन वन करत फिरताय. हे लहान लहान मुलं आंघोळी केलेलं नाही तीन दिवसापासून, लहान मुलांनी असतील का पुरुष मंडळी महिला मंडळांनी.
अशा पद्धतीने या महापालिकेचा कारभार असेल, या NASHIK ला कोणी वाली राहिलाय का नाही राहिलाय, याचं कोणी नेतृत्व करणारे का नाही, या प्रशासनाला कोणी जाब विचारणारी का नाही विचारणार या सामान्य लोकांसाठी, की काही भावनिक मुद्दे घेऊन नागरिकांना त्याच्यात वेड्यात काढायचं आणि आपली राजकीय पोळी भाजून घ्यायची. प्रशासन एका बाजूला ओढतंय, राजकीय लोक एका बाजूला ओढतंय, या सगळ्यामध्ये या सामान्य नागरिकांचं इतकं मोठं मरण झालेलं आहे. या नाशिककरांचं नुकसान यामध्ये पैशाचा अपव्यय तर चालूच आहे, परंतु या सगळ्या समस्यांना यांच्या अनागोंदी कारभारामुळे नागरिकांना समस्यांना तोंड द्यावं लागतंय. या ठिकाणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन त्वरित या सगळ्या पाईपलाईनींची चौकशी करावी. पाणी का येत नाही, येत नसेल तर पर्यायी पर्यायी व्यवस्था म्हणून या ठिकाणी पाणी उपलब्ध करून द्यावे. जर उद्या हे सर्व नागरिक महापालिकेत आले आणि ठिय्या आंदोलन जर केलं आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला मनपा प्रशासन जबाबदार राहील.
दरम्यान सुस्त पडलेलं प्रशासन, NASHIK महानगरपालिकेचे अधिकारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सोशल मीडियावरती आपल्या विकास कामांचा बोलबाला करणारे पुढारी नेमके गेले तरी कुठे? बालाजीनगरमधील नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी सुरू असलेली भटकंती थांबणार तरी कधी, असे अनेक प्रश्न यावेळी उपस्थित राहत आहेत. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.